गेल्या काही वर्षापासून श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची चर्चा होतीये, पण अंमलबजावणी संथ गतीनं सुरू आहे. मात्र आता तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अंमलबजावणीला गती मिळण्याची शक्यता आहे, कारण छप्पन्न कोटी रुपयांच्या दोन निविदांना पुरातत्व विभागाकडून मान्यता देण्यात आली. त्यामध्ये पहिल्या टप्प्यात मंदिर परिसरात पुरातत्व अंतर्गत येणाऱ्या कामांसाठी तेहतीस कोटी तर विद्युतीकरणासाठी तेवीस कोटी रुपयांच्या कामांचा समावेश आहे.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा एकूण एक हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा आहे. त्यातील पहिल्या टप्प्यात एकशे त्रेचाळीस कोटी नव्वद लाख रुपयांची कामं होणार आहेत. त्या कामांना ऑगस्ट महिन्यात नियोजन विभागानं प्रशासकीय मान्यता दिली. सध्या मंदिरातील गरुड मंडप, नगारखाना आणि मनकर्णिका कुंड याची कामं सुरू आहेत. या पाठोपाठ आता छप्पन्न कोटी रुपयांच्या दोन कामांच्या निविदांना पुरातत्व विभागानं मान्यता दिली आहे. त्यामध्ये तेहतीस कोटी रुपयांची निविदा पुरातत्व विभागाच्या अखत्यारीतील कामांची आहे. मूळ दगडी बांधकाम, छताची गळती काढणं, मंदिर परिसरातील शिल्पांचं जतन, मूळ ढाच्याचं मजबूतीकरण अशा कामांचा त्यामध्ये समावेश आहे. तर तेवीस कोटी रुपयांच्या दुसऱ्या निविदेमध्ये विद्युतीकरणाच्या कामांचा समावेश आहे. त्यामध्ये मंदिर परिसरातील प्रकाश योजना, सीसीटीव्ही कॅमेरे, अग्निशमन यंत्रणा यांचा समावेश आहे. छप्पन्न कोटी रुपये खर्चाची ही कामं एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण करायची आहेत.